हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत गवत जा वाढला हे बघ इकडे अजून तसाचा या कटिंग करण्याचं काम चालू आहे आणि हे असं आपण कटिंग करतो. ह्या सकाळपासून आपण कटिंग केला. ऊन पाऊस ऊन पाऊस असं खेळ चालू आहे, त्यामुळे कंटाळा होईल, कारण ओला झाला गवत की त्या गुट्टा येतं सारख्या सारख्या बॉबिनला, म्हणजे जा चक्र असतं ते का, आणि मग कंटाळा येतं. तर असू दे. तर आपण इकडे बागेत काम करत असताना काल आपल्या या केळफूल दिसला होता. रानकेळ जी असता चवय, ती कोकणात पाऊस पडल्यानंतर पुन्हा उगवण येता आणि पावसाळा संपलो की पुन्हा ती सुकान जाता. पुन्हा एकदा पावसाळा पडलो की त्या झाड लगेच पुन्हा डोक्यावर काढता. आणि ही जी रानकेळ असतात, चवई असता, हिची पाना देखील आपल्या शुभप्रसंगी आपण वाडी वगैरे दाखवतो किंवा जेवण घेतो तर ह्याच्यावर देखील घेतला जाता. फक्त हिका येतात ती केळी खाल्ली जात नाही, कारण त्याच्यात मोठमोठी बिया असतात. पण हिच्या देखील केळफुलाचा वगैरे जसं आपण भाजी करतो तशी भाजी केली जाता. चला आपण साफ करून ठेवली. घराकडे आधी विचारला करशाल काय, नाहीतर असा नेहमी होता की आपण एखादा अशी भाजी काढून नेतो आणि घराकडे ती सुकान जातात. ती सुकान जाण्यापेक्षा रानात अशी खराब झाली तरी चालत, निदान ती चार दिवस त्या झाडावर राहतात आणि दिसाक बरी दिसतात. त्यामुळे मी सहसा झाडाची फुला किंवा अशी फळभाजी वगैरे असतात तर घराकडे विचारल्याशिवाय काढत नाही. चला आता ती केळफूल बघूया. तर या साईडला इकडे ह्या केळफुला आपण सगळी त्याची पानं तोडून टाकली आहेत, कारण आपला साफसफाईचं काम चालू होता. वरती केळफूल असल्यामुळे ती केळ पूर्ण तोडली नाही. आपल्या ह्या तर ही आपल्या फुल काढूचा बघ, असा कमळासारखे दिसता, मस्त वाटता. आणि नुकताच ह्या फुलला. तर आधी इकडे केळी देखील आहेत. केळ फुल तोडून घेतोय, नंतर बाकी काय तर बघूया. दाखव पुढे पुढे दिगपट्टा दाखव. तर केळीत किती प्रमाणात पाणी असतं बघा. ही अशी धार लागली या, ह्याच्या आधी खूप मोठी लागलेली, आता जरा बारीक झाली, पण ती कंटिन्यू चालूच आहे. जास्त करून आपली घरगुती केळ असतात, म्हणजे जिची आपण केळी वगैरे खाताव तिच्यात असा येणारा पाणी साठवला जातं. आणि ह्या मूतखडं वगैरे असतात म्हणजे किडनी स्टोन वगैरे, तर त्याका औषध म्हणून पिला जाता. खूप औषधी असतं या पाणी. आपल्याकडे ह्या आता रानकेळ असल्यामुळे फुकट जाता. हिच्यामधला जो बुंदो तो देखील खाल्ला जाता असा म्हणतात. मी काय कधी खाल्लंही नाही, पण व्हिडिओत बघितला होता. आज तोडून बघूचोच हा. चला बघूया.
तोडले दोरो. काय रे, चालू आहे ना?
ह्यो जो भाग हा तो खालो जाता. मस्त लागता खोबऱ्यासारखो, मस्त लागता. आपण जसो खोबरा वगैरे खाता तसो लागता.